नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, बरेच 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 लोकांचे कमेंट आले की ताई तू कोल्हापूरची आहेस पण तू कोल्हापूरला राहत नाहीस, तू कुठे राहतेस किंवा तुझे मिस्टर जॉब काय करतात, तू काय जॉब करते, तुझं एज्युकेशन काय झालेलं आहे. तर मला वाटते की प्रत्येक लोकांच्या मनात सुद्धा हा प्रश्न असेल, ज्यांनी कमेंट केलेली नसेल त्यासाठी खास तर हा व्हिडिओ मी करत आहे. चाललेली आहे माझ्या मिस्टरांच्या हॉटेलमध्ये आणि तिथे आमचा स्टे आहे, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्या काही गोष्टी पुढच्या त्यामुळे मी त्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये शेअर करतेच आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्याबद्दल बरीचशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. माझे मिस्टर काय जॉब करतात ते सगळं शेअर करणार आहे. चला तर मग.
काही महिन्यापूर्वी सचिन आम्हाला कार घेऊन यायचा पिकअप करायला. आता त्याला कळालं आहे की बायको एक्सपर्ट झाली आहे दोघांना घेऊन फिरण्यासाठी, त्यामुळे आता तो काय मला घ्यायला येत नाही. पण असू दे, मला पण थोडी सवय व्हायलाच पाहिजे. मुलांना घेऊन आता बाजारात जाते, वैशूला शाळेत सोडायला जाते, पिकअप करायला जाते, तर आता इझी होते. तर अशा पद्धतीने मी हॉटेललाही पोहोचले. अगदी पाच मिनिटाच्या डिस्टन्सवर हॉटेल आहे. हॉटेलची एंट्री शूट नाही केली कारण मी बॅक एरियाने आले होते, भिजले होते मी पावसात.
म्हणून
आज नेमकं हॉटेलचा शूट करायचा आणि आम्हाला रूम मिळाली ती पण सेकंड फ्लोअरला. नाही तेव्हा आम्ही एट फ्लोअरला असतो, म्हणजे खूप सुंदर व्ह्यू येतो. पण असू दे, ही पण रूम खूप छान आहे, तुम्हाला शेअर करण्यासारखी आहे. तर या रूममध्ये आपल्याला मिळालेला आहे किंग साईजचा बेड आणि प्रत्येक रूमच्या कॅटेगरी ह्या वेगवेगळ्या असतात, त्याप्रमाणे चार्जेस स्वीकारले जातात. तर आता रूममध्ये एंट्री केल्यानंतर सर्वात पहिला म्हणजे आपल्याला बाथरूम बघायला मिळतं आणि या बाथरूममध्ये ना सर्वात फेवरेट प्लेस म्हणजे माझा हा मिरर, कारण इथे आल्यानंतर माझा मिररमध्ये हात. माझ्या चॅनलवरती हॉटेल रूम्सची प्लेलिस्ट मी बनवलेली आहे, ती जाऊन नक्की चेकआउट करा.
गेले.
तिथे मी त्या सगळ्या डिटेल्स एकदम व्यवस्थित दिलेल्या आहे हॉटेल्सच्याबद्दल, त्या सगळ्या प्रकारचे रूम्स मी तिथे शेअर केलेल्या आहे. तर असा एकंदरीत मोठा बेड असला की त्याला किंग साईज बेड म्हणायचा आणि जर ट्विन बेड असला म्हणजे दोन बेड असले की त्याला ट्विन बेडरूम्स असं म्हणतात. प्रत्येक फाय स्टार हॉटेलचा एक स्टँडर्ड असतो आणि त्या स्टँडर्डप्रमाणे त्यांचे रूम सेट केलेले असतात. जर तुम्ही ही रूम बघितली आणि तुम्ही हॉटेलमधला कुठलीही रूम जाऊन बघितली तर त्याच त्याच पद्धतीने ते सेट केलेले असतात. फक्त बेडचा आणि रूमचा फरक असू शकतो, अदरवाईज सगळ्या गोष्टी सेम असतात. मे ॲम्युनिटीज ज्या असतात आपल्याला ज्या दिलेल्या आहेत ॲम्युनिटीज, जसं की आता हा make make your own tea, तर या ठिकाणी white sugar, brown sugar, coffee आणि बऱ्याचशा काही गोष्टी असतात. जसं की तुम्ही जर ग्रीन टी पित असेल, मसाला टी पित असेल, ते सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असतात. जर तुम्हाला ऑर्डर करायचं नसेल तुम्ही स्वतः तुमची चहा बनवून पिऊ शकता. तर या ठिकाणी बघा मेन्यू कार्ड आहे. तर आपल्याला जर रूम सर्व्हिस ऑर्डर करायची असेल, जर आपल्याला रूममध्ये घ्यायचं असेल त्याला रूम सर्व्हिस म्हणतात. तर असा हा काय एकंदरीत मेन्यू कार्ड आहे ब्रेकफास्टचा. आणि आणि हा रायटिंग टेबल आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचं ऑफिसचं किंवा तुमचं कुठलाही काम करू शकता. या ठिकाणी बसून मी एडिटिंग करत असते.
तर हा माझा फेवरेट प्लेस आहे हॉटेलचा, पण आता हा तुम्हाला मी सकाळी शेअर करेल, कारण की आता अंधार झाला आहे, बाहेर पाऊससुद्धा आहे, त्यामुळे ते दिसत हॉटेल स्टँडर्डनुसार प्रत्येक रूममध्ये आपल्या राईट हँड साईडला फोन, टी व्ही रिमोट, हे हॉटेलच्या डिटेल्स आणि अलार्म क्लॉक आणि नोटपॅड आणि पेन्सिल हे असतंच.
नाही.
त्यानंतर इथं सेफ्टी लॉकर आहे. या ठिकाणी तुम्ही फोर डिजिटचा नंबर प्रेस करून तुमच्या आवडीचा तुम्ही त्या सगळ्या गोष्टी ठेवू शकतात आणि सेफ्टी असतात. हा पासवर्ड आपण विसरायचा नसतो. कबड दिलेला आहे, ओपन कबड आहे ॲक्च्युली हा. काही रूम्समध्ये आपल्याला क्लोज कबड मिळतो, पण त्याचे प्राइजेस वेगवेगळे असतात. हे आहे मिनी बार, ज्या ठिकाणी आता आपण बार तर नाही, पण ॲटलिस्ट आपण काहीतरी थंड पाणी वगैरे ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने हा एकंदरीत रूम टूर होता. तुम्हाला कसा वाटला कळवा मला. आता आपण रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, ज्या रेस्टॉरंट म्हणजे ज्या डिपार्टमेंटचा माझा नवरा हेड आहे, तर त्या डिपार्टमेंटला आलेलो आहे. तुम्हाला मी बुफे दाखवत आहे, डिनर बुफे. तर डिनर बुफेची प्राईज आहे ट्वेल्व हंड्रेड प्लस टॅक्सेस आणि टॅक्सेस इन्क्लूड करून जी एस टी वगैरे सगळं पकडून पंधराशे रुपये प्लस टॅक्सेस हे जातं पर पर्सन. तर आता मी तुम्हाला सॅलड काउंटर दाखवलं, त्यासाठी हे सिझलिंग आहे, आपण सॅलडवरती टाकून हे सगळं खाऊ शकतो. आता हे स्टार्टर काउंटर आहे, हे व्हेज आहे. आता आपला श्रावण महिना चालू होत आहे उद्यापासून.
ज्या
त्यावेळी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्यावेळेस ऑलरेडी श्रावण महिना चालू झालेला असेल. आता हे काही आपले स्टार्टर काउंटर आहे, या ठिकाणी लाईव्ह काउंटर आहे. आता हा भट्टी का मुर्ग आहे, तर हे नॉनव्हेज स्टार्टर आहे. हे चिकन आणि हे आहे स्वीट अँड सॉर फिश, तर हे पण एक स्टार्टरमध्ये जातं. तर आता आपण मेन कोर्सकडे येऊया, म्हणजे जेवणाकडे. तर इथे जिरा राईस आहे, त्यानंतर दाल आहे, पंजाबी दाल तडका होता, त्यानंतर लबाबदार पनीर, त्यानंतर करेला का सब्जी. तर रोज असे वेगवेगळे भाजी असतात बघा. पनर प मटर पनीर आहे या ठिकाणी. चायनीजमध्ये बघा आपल्याला हक्का नूडल आहे आणि हॉट अँड सॉरमध्ये कुक केलेले व्हेजिटेबल्स आहे. त्यानंतर इथे बेक व्हेजिटेबल ते कॉन्टिनेंटल डिश आहे. त्यानंतर सूप होतं बघा, बाकी पापड वगैरे होते. त्यानंतर इथे चिकन सूप आहे with cook in a spinach. नॉनव्हेजमध्ये बघा या ठिकाणी चिकन अंगारी होतं, त्यानंतर एग बिर्याणी होती, म्हणजे अंड्याची बिर्याणी जबरदस्त दिसत होती. तर इंडियन नॉनव्हेज झाल्यानंतर कॉन्टिनेंटलमध्ये होतं बघा फिश स्टीव, ह्याला कॉन्टिनेंटल डिश म्हणतात. तर हे पण मेन कोर्समध्ये चिकन सूप आहे बघा इथं, जे पालकाच्या ग्रेव्हीमध्ये शिजवलेले असतं चिकन सूप. आता सूप म्हटल्यानंतर इथे काही ब्रेड रोल्स असतात जे आपण त्या सूपबरोबर खायचे असतात. तर हा थोडासा इंटेरियल मी तुम्हाला शो म्हणजे दाखवत आहे कसा आहे. मिंट चटणी आहे, पापड आहे चटणीबरोबर वगैरे खाण्यासाठी. तर हा असा काही एकंदरीत डेकॉर केलेली जागा आहे बुफेची. तर खूप मस्त वाटते, एकदम भारी वाटते इथं बघितल्यानंतर एन्व्हायरमेंट. ही पी डी आर रूम आहे, म्हणजे प्रायव्हेट डायनिंग हॉल. या ठिकाणी प्रायव्हेट पार्टीज वगैरे होतात.
सॅलड, स्टार्टर आणि मेन कोर्स आपण बघितला. आता डेझर्ट तर बघायलाच पाहिजे ना, कारण की हा असल्याशिवाय एंड होणारच नाही जेवणाचं. तर इथे बघा चॉकलेट इक्लियर्स आहे, गुलाबजामुनचे प्रकार आहे या ठिकाणी. त्यानंतर आटा का लड्डू आहे आणि म्हणजे वेगवेगळे रोज बुफेमध्ये वेगवेगळे मेन्यूज असतात. इथे लौकी का हलवा पण आहे. पण आता मी खात आहे अंगारी चिकन आणि अंडा बिर्याणी. तर मी सांगितलं ना की ज्या दिवशी गटारी अमावस्या होती ना, गतहरी अमावस्या सॉरी,
तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर म्हणजे बेसिकली संडेचा व्हिडिओ आहे. तर आज मी थोडा उशिरा पोस्ट केला कारण आपले व्हिडिओ मी रोज शेअर करत नसते. तर बघा अशी आमची रात्र छान गेलेली आणि सगळेच आम्ही झोपलेलो आहोत आणि आता आपण सकाळी भेटूया. तर सकाळी नेहमीप्रमाणे वैशूचं रूममध्ये आवरून दिलं. आज फक्त टिफिनला सुट्टी होती. तर आज टिफिनला सुट्टी आहे म्हटल्यानंतर काय, तर तिच्यासाठी आज आपण मॉर्निंग ब्रेकफास्ट पाहणार आहोत. तर ब्रेकफास्टमध्ये भरपूर सारे व्हरायटीज आहेत. तर काय काय आहे ते आपण पुढे बघूया. पण तिला मी काय देणार आहे टिफिनला, तिला आज मी दिलेला आहे इडली, मेदूवडा, सांबर आणि चटणी आणि त्याचबरोबर कट फ्रूट्स दिलेले आहेत. तर कट फ्रूटमध्ये तिला वॉटरमेलन, पपाया आणि मार्शमेलन दिलं होतं. तर अशा पद्धतीने मी तर तशी बुरशीच आली आहे खाली. तर काय आता नेहमीची सवयच झाली आहे. तिने आता ह्या ठिकाणी खाल्ले होते चॉकोस, तिचे फेवरेट, कारण की मॉर्निंगला ती खाली आली की ती हेच खात असते. आणि शिवचरणचं हे फेवरेट कॉर्नर आहे. या ठिकाणी बेकरीचे ते सगळे प्रोडक्ट मिळतात. तर तिच्या त्याच्यासाठी मी हे रूममध्ये घेऊन जाईल. नंतर आम्ही पुन्हा दहा वाजता ब्रेकफास्ट करायला खाली येणारच आहोत. ब्रेकफास्टचा टायमिंग असतो सकाळी साडे सॉरी सकाळी सात ते साडे दहापर्यंतचा. समोर शेफ गरमागरम मसाला एग बनवत होते. आता मी तुम्हाला कट फ्रूट दाखवत आहे. तर इथे बघा फ्रूट्स कट केलेले आहेत आणि भरपूर व्हरायटीज आहेत. सगळ्यांची नावं सांगायचे म्हटल्यानंतर फार अवघड होणार. या ठिकाणी ज्युसेसचे प्रकार आहेत. या ठिकाणी strawberry milkshake, cold coffee, lassi, छाछ वगैरे भरपूर काय काय असतं. फ्रेश ज्यूससुद्धा असतो. या ठिकाणी सूप आहे. मॉर्निंगचा सूप जो असतो, जी लोकं डाएट करतात त्यांच्यासाठी सूप आहे स्पेशल. त्यानंतर दोन प्रकारचे सूप आहेत, हे दोन्हीही व्हेजच आहे. त्यानंतर बघा आपण आता काय आहे हे स्वीट कॉर्न बघत आहोत. स्वीट कॉर्न म्हणजे आपल्याकडे जशी भेळ असते तसंच आहे, पण यामध्ये ब्लॅक पेपर आणि बटर टाकलेलं असतं. हे हार्श ब्राउनी आहे, म्हणजे पोटॅटो असते, पटाटे आणि पटाटा पटाटा काय असते हे <laughs> हे ओट्स खीर होती, ही साबुदाण्याची खीर होती. तर साबुदाण्याची खीर जबरदस्त लागते, त्याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स वगैरे असतो ना, ते खूप टेस्टी लागते. यानंतर आहे हे gujrat चं फेमस पकवान. तर हे पकवान आहे आणि हे दाल आहे. तर हे फेमस डिश आहे. जशी आपली पावभाजी असते ना, तशी ही दाल पकवान असते आणि खूप टेस्टी लागते, यम लागते. तर इथे जॅम आहे, बटर आहे, स आपल्याला जे काय पाहिजे असेल कांदा लिंबू चटणी विटणी जे काय लागते कशावरती टाकायला सगळंच काही आहे बघा.
बुफेला
नुसतं फिरतच राहावं, जिकडे जाईल तिकडे खायलाच आहे. तर मसाला पोहे आहे या ठिकाणी, उपमा आहे, मसाला उपमा आहे, जबरदस्त टेस्ट लागते, काय विचारायलाच नको. इथं आहे मेदूवडा. हे जे मेन्यू आहे ना हे एव्हरी डे चेंज होत राहतात, फिक्स मेन्यू नसतो. आज हे आहे तर उद्या वेगळा असणार. इथे पनीर पराठा बनत होता. पनीर पराठा बघितल्यानंतर खावासं तर वाटलं, पण मी काय ब्रश केलेला नव्हता म्हणून मी काय खाल्लेलंच नाही. आता बघा इथे सांबार आहे, इथे मस्तपैकी शेफ बनवत आहे गरमागरम ऑमलेट, त्याच्यामध्ये ब्रेड स्टफिंग केलेली आहे. इथे ब्रेड कॉर्नर आहे, या ठिकाणी ते brown bread, multigrain bread, regular bread आणि बरेचशा प्रकारचे ब्रेड आहेत.
तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता आणि मस्तपैकी टोस्ट बनवून खायचं. टोस्टर पण बाजूला आहे, बटर पण अनलिमिटेड आहे. हे सगळं जेवण सॉरी ब्रेकफास्ट अनलिमिटेड असतं थाउजंड प्लस टॅक्सेसमध्ये, तर पर पर्सन. तर जबरदस्त आहे आणि येतात लोकं भरपूर. तर आता वैशू गेली आणि शिवबासाठी मी सकाळी हे बेकरी प्रोडक्ट घेऊन आलेले. तर ते खायचं दिलं सोडून, ते फक्त वरचं चॉकलेट चॉकलेट तेवढंच खातो आणि खालचं जे उरलेलं असतं ना ते मी मस्तपैकी चहामध्ये टाकून खाते. मला बरं मला प्रचंड आवडते डोनट चहाबरोबर खायला. चॉकलेट मात्र एवढं काय नाही विशेष वाटत. तर ॲक्च्युली मी थोडा आरामच केलेला. मी म्हटलं सचिनला की प्लीज आमचा जो ब्रेकफास्ट आहे तो वरती पाठवा. आणि मी काय असं साधंसुधंच खाते, मला जास्त काय लागत नाही. डोसा खाल्ला की मला ते बस वाटते. तर बाकीचं जर काही खायचं असलं तर मी खाली जाऊन खात असते सचिनबरोबर. पण आत्ता मला आज काही इच्छा नव्हती, कारण गेले दोन तीन दिवस आम्ही सतत हॉटेलमध्येच आहोत, त्यामुळं मला काहीच इंटरेस्ट वाटलेला नाही.
आता
तुम्हाला मी खरी स्टोरी सांगते म्हणजे ह्या ही जी विंडो आहे ना ही मला का आवडते, इथे मी का कायम बसते, कारण की जो समोरचं जे हॉटेल दिसतंय ना डब्ल्यू हॉटेल म्हणजेच वेलकॉम ग्रुपचं हॉटेल, तर माझ्या आयुष्यातला पहिला जो जॉब होता हॉटेल इंडस्ट्रीमधला, तर रामा इंटरनॅशनलमधले म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधलं जे रामा इंटरनॅशनल आहे त्या ठिकाणी मी ॲज अ हॉस्टेस म्हणून, रेस्टॉरंट हॉस्टेस म्हणून जॉईन झालेले. म्हणून ही विंडो मला कायम आवडते आणि प्रत्येक रूममधनं ती विंडो मला दिसतेच आणि त्या विंडोमधनं मी ते हॉटेल पाहत असते. तर या हॉटेलचे ब्रांचेस प्रत्येक शहरामध्ये असतात. जसं की आता हे मॅरियट आहे, प्रत्येक शहरामध्ये चार हॉटेल, त्यांचे चार ते पाच हॉटेल असतात. तर वैशूला शाळेतनं पिकअप केलं मी आणि आज जो मी ड्रेस घातलेला आहे ना तो मेशोवरनं मी ऑर्डर केलेला, म्हणजे माझ्या भावाने माझ्यासाठी ऑर्डर केलेला. तर मगाशी तुम्ही बघितलं असेल की हाऊसकीपिंग डिपार्टमेंटचे स्टाफ आले होते क्लीन करण्यासाठी. तर मी त्यांना मदत करायला गेले तर ते मला म्हटले की नको नको मी करतो. त्यांना म्हणजे असं वाटलं की नको आपण कशाला त्यांना त्रास द्यायचा, आणि मला वाटते की आपण त्यांना कशाला त्रास द्यायचा. म्हणजे कसं माहिती का, मी स्वतः या इंडस्ट्रीमधली आहे ना, त्यामुळे मला त्यांच्याबद्दल एक वेगळीच आपुलकी आहे. मी मी माझा नवरा आम्ही कधीच कुठल्या स्टाफला त्रास होईल असं वागत नाही. इवन तुम्ही विश्वास ठेवणार नाही, आम्ही कुठल्याही बाहेरच्या हॉटेलला जाऊ दे तर आम्ही ना स्वतः स्वतः आमच्या सगळ्या गोष्टी करतो, आम्ही कधीच कुणाला त्रास देत नाही. पण आता ह्या काही गोष्टी असतात ना बेसिक, ज्या स्टँडर्डप्रमाणे व्हायच्या असतात. आता मी जसं पिलो ठेवलं होतं, त्यांनी तो पिलो चेंज केला आणि प्र आहे तसं तसं ठेवलं. तर हे काही बेसिक स्टँडर्ड असतात प्रत्येक हॉटेलच्या, प्रत्येक ज्या ब्रँड असतात त्यांचे जे एक स्टँडर्ड ठरलेले असतात की ही वस्तू हिथंच पाहिजे, त्यामुळं तसं ते व्यवस्थित ठेवतात. तर खूप सुंदर पद्धतीने रूम क्लीन केल्यानंतर त्यांनी आपल्याला नमस्ते केलं आणि म्हणजे नमस्ते हे इकडचं लोगो आहे, तर नमस्ते केलं. त्यानंतर मी तुम्हाला स्पामध्ये घेऊन येत आहे. तर हे स्पाचं काउंटर आहे, या ठिकाणी बुकिंग वगैरे करायला लागते आणि हे हॉटेलच्या म्हणजे गेस्टसाठी असतं, बाहेरचे गेस्ट अलाउड नाही, फक्त हॉटेलच्या गेस्टसाठीच असतं. तर हे सुंदर सुंदर असे फ्रेग्रन्सचे ऑइल आहेत मसाज करण्यासाठी आणि काय मसाज करतात ना, मी एक वेळा स्पा घेतलेला ना, असलं भारी फील झालेलं की नाही. या ठिकाणी बघा हनीचा टी आहे, तर हनी टी म्हणजे काय, बेसिकली हे त्यांच्या प्रकार तिकडचं ना हनी आहे नेदरलँडचं, आणि हे गरम पाण्यामध्ये ते टाकतात आणि त्याच्यामध्ये काहीच नाही, नुसतं ते टाकतात आणि स्टर करून पितात. तर आपण आता स्पा रूममध्ये एंट्री केलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम डिसेंट, सिम्पल आणि सोबर अशी एक स्पा रूम आहे.
तर सगळा व्हिडिओ संपत आला, पण मी तुम्हाला सांगितलं नाही, माझे मिस्टर मॅरियट हॉटेलमध्ये आहेत, फूड अँड बेवरेज मॅनेजर. आमच्या दोघांचाही hotel management झालेला आहे. त्यांनी लोणावळ्यामधनं hotel management केलं आहे, लोणावळ्याचं सिंहगड इन्स्टिट्यूटमधनं. आता दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि त्यांनी छान मोठ्या लेवलवरती काम करतो आहे. आणि मी आहे ना, माझं जे hotel management आहे ते मी छत्रपती संभाजीनगरवरनं कंप्लीट करून मी रामा इंटरनॅशनलमध्ये जॉबला लागले. त्यानंतर काही दिवस सहा महिने मी अजंता अँबॅसेडरला केलं. त्यानंतर मी पुण्याला शिफ्ट झाले मॅरियट हॉटेलला. आणि बस असंच आहे. तर असंच करत करत लग्न झालं. लग्न झाल्यानंतर वैशू झाली. वैशू झाल्यानंतर पुन्हा मी जॉब जॉईन केला आणि जवळपास मला एक साडेपाच वर्षाचा हॉटेल इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स आहे. आणि मी ॲज अ हॉस्टेस म्हणून जॉईन केलेलं आणि मी बँक्वेट सेल्स एक्झिक्युटिव्हपर्यंत मी हा जॉब केलेला आहे चांगल्या लेवलला. तर खूप छान एक्सपिरियन्स आहे. तर आत्ता सचिनचं थोडंफार फोटोशूट करणं चालू आहे, because त्याला ना त्याचा लिंक्डइनचा जो प्रोफाईल आहे तो चेंज करायचा आहे. आणि तर बरेच लोकांना हा पण प्रश्न असतो आहे की तू प्रत्येक आठवड्यात हॉटेलला काय करते. तर मंडळी, एका एच ओ डी म्हणजे मॅनेजर पोझिशनला गेल्यानंतर आपल्याला मॅनेजर ऑन ड्युटी असं एक असतं, म्हणजे M O D. M O D म्हणजे मॅनेजर ऑन ड्युटी एक असतं. तर ते प्रत्येक मॅनेजरला करावी अस करायचे असते आणि त्या दरम्यान त्यांना हॉटेलचा स्टे आणि खाणंपिणं फ्री असतं त्यांच्या family साठी. आणि असंही आपल्याला फिफ्टी पर्सेंट ऑफ असतंच, पण आज जे असतं एम ओ डी जे असतं ना, म्हणजे मॅनेजर ऑन ड्युटी, त्या दिवशी आपल्याला ते टोटली फ्री असतं. त्यामुळे प्रत्येक आठवड्यात आम्ही हॉटेलला येत असतो.
वैशू, आजी बनवायची ना सेम तशीच आहे. So yummy, so delicious. Come baby, have with curd. There is a lemon, onion, green chili and cucumber also. Come.
Second बेबीच्या टायमाला मी नाईन मंथ कंप्लीट होईपर्यंत जॉब केलेला आहे. त्यावेळेस लॉकडाऊन होता, त्यानंतर जॉब सोडला, तर आजपर्यंत जॉब जॉईन केलाच नाही. बरेचसे ऑफर आलेले आहेत, परंतु मी काही आता सध्या जॉईन करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. म्हणून मी आता टाईमपास म्हणून यूट्यूब करते आणि यूट्यूबमधनं अर्निंगसुद्धा मला होते. तर हे बघा कसं असते, आपण ज्यावेळेस एका इंडस्ट्रीमध्ये काम करत असतो ना, त्याची आपुलकी असते. म्हणून रूम थोडीफार घाण झाली की तिथल्या तिथे वरचा वरचा कचरा आम्ही उचलून टाकत असतो, नाहीतरी बाकीचे गेस्ट पे करतो आहे म्हणून ते लगेचच हाऊसकीपिंगला कॉल करतात. तर मला असं वाटतं की आपण असं नाही करायला पाहिजे. आपल्याला बरेचदा असं वाटतं की फक्त आपलीच रूम क्लीन करायची किंवा आपलंच आपल्याला सर्व्हिस द्यायची, पण असं नसतं. त्यांच्या मागे जवळपास दोनशे अडीचशे रूम्स असतात. इवन जे सर्व्हिस स्टाफ असतो आहे खाली रेस्टॉरंटमध्ये, त्यांच्याकडे पण एकच टेबल नसतो, त्यांच्याकडे प्रचंड टेबल असतात. ऐंशी ते शंभर दोनशे टेबल्स असतात एका टायमाला.
बन बन नाही नाही बन.
त्यामुळं ना आपण होईल तितकं Politely वागायचा प्रयत्न करावा कुठेही गेल्यानंतर, हीच माझी कळकळीची विनंती आहे.
No.